नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले ग्रामदैवताच्या उरसाची तारीख निश्चित. उरसाचा श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम भक्तिभावानं संपन्न. हेरले, तालुका हातकणंगले, हेरले गावचं ग्रामदैवत हजरत पीर मासाहेब व हजरत पीर जबरबेग साहेब यांच्या उरसाचं श्रीफळ वाढवण्याचा कार्यक्रम गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता भक्तिभावानं संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व मान्यवर, उरूस कमिटी सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात उरसाचा श्रीफळ अर्पण व उरसाच्या नियोजनावर चर्चा करण्यात आली. सर्वानुमते दिनांक सात मे दोन हजार पंचवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस या कालावधीत हजरत पीर मासाहेब व हजरत पीर जबरबेग साहेब उरूस साजरा करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. ग्रामस्थांच्या एकत्रित सहभागानं उरसाचं नियोजन भव्य व उत्साहात करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.